हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. हॅलो पार्थ. पार्थ पहा कसं जातोय आता खेळायला. दिवस उगला, पार्थला एकच काम असतं, फ्रेश व्हायचं, दूध घ्यायचं आणि आपल्या फ्रेंडच्या घरी जायचं. जर त्याला त्याच्या मित्रांकडे खेळायला नाही जाऊ दिलं तर पार्थ इतकी मस्ती घालतो, इतका रडतो, इतकी धूम करतो घरात, तर काय सांगू तुम्हाला. एक तर त्याच्या मित्रांना आपल्या घरी येऊ द्यायचं असतं. आधी तर त्याचे फ्रेंड ते आपल्या घरी येऊन खेळायचे, परंतु आता ते ते येत नाही. आता पार्थ त्यांच्या घरी जाऊन खेळतो. तर बघा, इतक्यातच पार्थ गेला आणि अगदी गायब. दिसतोय का तुम्हाला पार्थ? लगेच त्यांच्या फ्रेंडच्या घरात घुसला गेला. आता पार्थ अर्धा ते एक तास पार्थ घरी येणार नाही. आता आपल्याला इथे आपल्या झाडांना पाणी द्यायचं आहे. आता इथे झाडांना मस्त पाणी देऊन देईन. इथे बघा, पुदिन्याच्या काड्या लावलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये त्याच्यापैकी एका काडीला मस्त हिरवे हिरवेगार पानं आलेली आहेत. असं सगळ्या झाडांना आता मस्त पाणी देऊन देऊ आपण. उन्हाळ्यात थोडीशी झाडांची अवस्था थोडीशी अशी सुकल्यासारखी दिसतेच. किती पण पाणी द्या तरी पण झाडांकडे थोडंसं झाडांची कंडिशन खूप खराब होऊन गेलेली असते. आणि पाणी दिलं गेलं झाडांना. आणि बघा, येथे मी एक बीट घेतलेलं आहे, त्याच्यावरची साल काढली, मिक्सरच्या भांड्यात तुकडे करून टाकायचं, त्याच्यात पाणी टाकायचं अर्धा ग्लास, त्याला मस्त बारीक करून घ्यायचं. हे बघा, असं बारीक करायचं आणि त्याला मस्तपैकी अजून त्याच्यात पाणी टाकायचं आणि गाळून घ्यायचं. आणि हे प्रत्येक स्त्रीने करायलाच पाहिजे आणि प्यायलाच पाहिजे. ज्याला बीटाची चव आवडत नसेल तरीसुद्धा करायचं. कारण हे बघा, एक हातात कॅमेरा असल्यामुळे बघा कसं सांडलं गेलं ना ते, जाऊ द्या आता. परंतु एक हातात कॅमेऱ्यामुळे ते झालं तसं. त्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं. हे बघा, असं गाळून त्याच्यात अजून थोडंसं पाणी टाकून आपण गाळून घेऊ. एक हातात कॅमेरा होता ना, त्याच्यामुळे ते थोडंसं वाया गेलं. बघा, आता याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि मस्तपैकी एक ग्लासभर प्यायचं. कारण की 99% स्त्रियांना आयरनची, कॅल्शियमची, विटॅमिन्सची कमी असते. रात्री ग्लास भरून दूध प्यायचं, हळद टाकून प्यायचं, नाही तर प्लेन पिलं तरी चालेल. आणि सकाळी बिटाचा लिंबू टाकून ज्यूस प्यायचा म्हणजेच प्यायचा. आपल्याला जरी चव आवडत नसली तरी देखील प्यायचाच. आता येथे आपल्याला करायचे आहे ढेमसे. आमच्याकडे ढेमसे म्हणतात किंवा गोल भेंडी म्हणतात, पण जास्त करून आमच्या खानदेशमध्ये ढेमसेच म्हणतात त्यांना. येथे टोमॅटो घेतलेला आहे कापून, ढेमसे कापून घेतले दोन, बटाटा आणि वांगे यांची मिक्स भाजी करायची होती मला. हे बघा, त्यांना कापून घेतलं आणि धुवून घेतलं. गॅसवरती कुकर ठेवला, त्याच्यात तेल टाकलं. तेल तपल्यावरती त्याच्यात मस्त जिरं लसूण टाकून दिला कापून. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने अशी मी मिक्स भाजी केली. आता बघा पार्थ इथं, पार्थ इतका बदमाश झालेला आहे ना सुट्ट्यांमध्ये खूपच. पार्थ नुसतं आईस्क्रीम खायचं म्हणतो. जेव्हा तो आजारी पडेल ना तेव्हा त्याला समजेल. इथं अजिंक्य बघा, अजिंक्य सायकलिंग करतोय, हाय करतोय तुम्हाला. पार्थ मग आईस्क्रीम खातोय.
आणि गप्पा करतोय त्याच्या पप्पांशी. आणि मी शेंगा निवडत होती. थोड्याशा कोरड्या होऊन गेल्या एकाच दिवसात ते शेंगा. बघा कशा कोरड्या झाल्या तर. आणि पप्पा मॅच बघताय. आणि इथं बघा माझ्या भावाची मुलगी, तिचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत थोडासा शेअर करते मी. हे माझ्या लहान भावाची मुलगी आहे. हॅलो अनु. मस्तपैकी आता इतके गुण करायला लागलेली आहे ना ती खूपच. तर ती अनुची क्लिप ॲड केलेली आहे मी इथं. तर तुम्हाला दाखवते, माझ्या भावाची ही मुलगी आहे आणि तिचे नाव अनु आहे. बघा, ती आता 6 महिन्याची कंप्लीट झाली. तर आता येथे आपण बघूया. आता येथे बाहेर जाते मी वरती टेरेसवरती. आणि आता त्या दिवशी मी तुम्हाला दाखवले ना, नारळ ठेवलेले होते, ते नारळ पाहून येते म्हटलं ते कोरडे झाले की नाही, खोबरं झाले की नाही त्यांचं. तर आता वरती मी टेरेसवरती जाते, वरती तुम्हाला दाखवते मी ते. असं आपण नारळ फोडलं की त्याला एखादं राहिलं तर त्याला असं मस्त काढून घ्यायचं. परंतु ते आता जास्त होते, 5-6 नारळ होते ते, तर मग त्यांना आणि मला वेळ पण नव्हता म्हणून मी त्यांना टेरेसवरती उन्हात ठेवून दिलं. मस्त येता कोरडं खोबरं होऊन जाईल आणि त्याचा आपण मस्तपैकी भाजीमध्ये वापर करू शकतो, मसाल्यात वापर करू शकतो. कारण की ते सुकं खोबरं टिकतं देखील छान, बरेच दिवस टिकतं जोपर्यंत आपण ठेवू तोपर्यंत. हे बघा, आता मस्त कोरडं झालेलं आहे आणि त्याच्या ते जे वरची हे असते, कवटी असते नारळाची, ती देखील इझिली निघून जाईल आता. आता बघा, इथं अशा प्रकारे दिसत होते ते नारळ. आणि बघा, आपल्या पुदिन्याचे ते त्या दिवशी ते काड्या लावल्या होत्या ना, त्यांना असं पानं येत आहे आता. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी पुदिन्याला सुद्धा ग्रो करू शकतो. आणि हे बघा, आता या बाकीच्या काड्या सुकलेल्या दिसत आहे ना, तर त्या काड्या देखील हिरव्या होतील. फक्त त्यांना व्यवस्थित पाणी द्यायचं आणि त्यांना काढायचं नाही, नाहीतर आपल्याला असं वाटतं की त्या सुकलेल्या आहेत आणि ते आता मरून जातील. तसं काहीच नाही, त्या देखील हिरव्या होतात, परंतु त्यांना थोडा वेळ लागतो. आता त्यांना आठवड्या 2 आठवड्यात तुम्हाला अजून दाखवेन मी की त्यांना मस्त पानं आलेले राहतील. आणि त्याच्या साईडला तिथं निमोनीचं पण बी टाकलेली होती. मुलं काय करतात, फळं खातात आणि त्यांचे जे सीड असतात ना, त्या कुंड्यांमध्ये जाऊन टाकून येतात. इथं पहा, इथं टरबूजच्या बिया टाकलेल्या आहेत. आणि हे जे फुलांचं झाड आहे ना, त्याचं नावच नाही माहिती मला, तर त्यांना अगदी इझिली वाढून गेलं ते झाड असं मस्त. आणि आता रोज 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 दिवसेंदिवस त्याची ग्रोथ एकदम चांगली होते. इथं मोगऱ्याचं फुल. आणि आता बघा, ही आली परत, अनु आली. हॅलो अनु, हॅलो. तर अनु इतकी बदमाश होऊन गेलेली आहे खूपच इतकी. तिचं तर असं म्हणणं असतं की माझ्याशी बोला, दुसऱ्यांशी बोलूच नका. हे पहा, अशा प्रकारे अनु इथं मस्त खेळते. तर म्हटलं तुम्हाला पण माझ्या भावाच्या मुलीचा दाखवू कशी आहे, कशी झालेली आहे आता अनु. तर अनु अशा प्रकारे झालेली आहे. आणि संध्याकाळची वेळ होती, मग मी घेऊन गेली पार्थला गार्डनमध्ये. बघा पार्थ कसा खेळतोय गार्डनमध्ये. हे पहा, पार्थला रोज संध्याकाळी गार्डनमध्ये मला घेऊनच जावं लागतं. नाही घेऊन गेलं तर तो म्हणतो, मम्मा मी जातोच, तू ये नको ये, मला जायचं असतं. परंतु मग ते तर थोडं लांब आहे ते गार्डन, त्याच्यामुळे मला घेऊनच जावं लागतं त्याला. हे बघा गार्डन असं आहे. एक गार्डन हे, या गार्डनचं काम अपूर्ण आहे. अजून दुसरं गार्डनचं एकदम कंप्लीट झालेलं आहे, परंतु ते लॉक होतं, त्याच्यामुळे आम्हाला ह्या दुसऱ्या गार्डनमध्ये येऊन त्याला खेळवावं लागलं. अशा प्रकारे आता सुट्ट्यांमध्ये मुलांना वेगवेगळ्या त्या ॲक्टिव्हिटी त्याच्याकडून दुपारी करून घेते. परंतु माझा पार्थ मोबाईल वगैरे काहीच बघत नाही, नुसता खेळतो आणि मित्रांमध्ये जायचं म्हणतो, ड्रॉइंग करतो, रीडिंग करतो, रायटिंग करतो. अशा प्रकारे सुट्टीचा दिवस तर संपतोच. आणि आता करायची आहे आपल्याला कारल्याची भाजी. कारले मस्त कापून घेतले, धुवून घेतले आधी आणि कापले आणि त्यांना अशा प्रकारे आकारात कापायचं आहे, मीठ लावायचं आणि मस्त त्यांना दाबून दाबून त्यांचं कडू पाणी काढून घ्यायचं. कांदा असा उभ्या आकारात कापायचा, लसूण कापायचा, कढई ठेवायची गॅसवरती, त्याच्यात कांदा लसूण जिरं मस्त तडतडू द्यायचं. सोनेरी रंगाचा कांदा झाल्यावर त्याच्यात आपण पिळून घेतलेले कारले टाकायचे, हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं, वाफून द्यायचं. हे बघा असं वाफवले की परत त्यांना मिक्स करायचं. समजते ना तुम्हाला कृती? लक्ष द्या, लक्षपूर्वक ऐका. आता त्याच्यामध्ये टाकायची आपली तिखट मिरची पावडर आणि मिरची पावडरमध्येच मी काश्मीरी मिरची पावडर मिक्स करून घेतलेली आहे. आणि अजून 1 चमचा धना पावडर टाकायची, 1 ते 2 चमचा टाकून द्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि शेंगदाण्याचा कूट असं जाड बारीक पाहिजे, एकदम बारीक दळून टाकायचं नाही. आता शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकलेला आहे मी कारल्याच्या भाजीत, त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि तिला अजून झाकण ठेवून मस्त 7 ते 8 मिनटं मस्त शिजू द्यायची आहे. आणि झाकण अर्धच ठेवायचं कोणत्याही भाजीवरती. हे बघा कशी मस्त दिसते ना कारल्याची भाजी. चला खात राहा, प्यात राहा.